नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे वांज म्हणून नवरा आणि सासूने तिला घराबाहेर हकललं, पण पाच वर्षानंतर जेव्हा ती समोर आली तेव्हा सासू आणि नवरा ढसाढसा रडले. चैतन्य, आता खूप झालं, पाच वर्ष झाली तुमच्या लग्नाला, तरी तुझ्या बायकोला मूलबाळ नाहीये. काय काय नाही केलं आपण, सगळे उपाय करून झाले, डॉक्टर, साधू, फकीर, नवस, उपास तापास सगळं करून झालं, पण तुझी बायको शेवटी वांजच निघाली. कौशल्या तावा तावाने बोलत होती आणि तिचा मुलगा चैतन्य सगळं ऐकून घेत होता. त्याच्याही तळपायाची आग मस्तकात गेली होती. चैतन्य म्हणतो, आई मग मी तरी काय करू, मी काय कमी प्रयत्न केले का? परंतु आता तिला बाळ होत नाहीये तर यात माझा दोष आहे का? तूच मला तिच्याशी लग्न करायला सांगितलं होतं ना, म्हणाली होतीस तिला चार बहिणी आहेत, सगळ्यांना लेकरं झालीत तर हिलाही होईल, पण नाही झालं. कौशल्या म्हणते, नाही ना होत तिला लेकरू, मग हाकलून दे तिला घराबाहेर, घटस्फोट दे, तुझं दुसरं लग्न लावून देते मी, परंतु आता मी माझ्या नातवंडासाठी नाही वाट पाहू शकत. थोडेफार दिवस उरलेत माझे, तोपर्यंत नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवू दे. एवढ्यात कौशल्याची सून आणि चैतन्याची बायको श्रद्धा तेथे येते. श्रद्धाला पाहून हे दोघे आणखी चिडतात. कौशल्या म्हणते, सुनबाई तुझे दिवस भरलेत आता या घरामध्ये, गपचूप बॅग भरायची आणि निघायचं इथून. हे ऐकून श्रद्धाला मोठा धक्काच बसतो. श्रद्धा विचारते, सासूबाई हे काय बोलताय तुम्ही? चैतन्य म्हणतो, बरोबरच बोलतेय ती, आम्हाला वंशाचा दिवा नाही देऊ शकत तू, मला बाप नाही बनवू शकली, आत्ताच्या आत्ता या घरातून निघायचं, तुझ्या घरी घटस्फोटाचे पेपर्स पोहोचतील, त्यावर सह्या करायच्या, आपला संबंध संपला. श्रद्धा चैतन्याजवळ येते आणि म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, आपण दोघे नवरा बायको आहोत, लग्न केलंय, आयुष्यभराची साथ आहे आणि मी तुम्हाला किती वेळेस सांगितलंय की बाळ न होण्यासाठी फक्त स्त्रीमध्येच दोष नसतो, कधी कधी पुरुषातही दोष असू शकतो. तुम्ही स्वतःला चेक करून घ्या ना, आजकाल खूप उपाय निघाले आहेत, आपल्याला नक्कीच बाळ होऊ शकेल. चैतन्य खूप चिडतो आणि चक्क श्रद्धाच्या थोबाडीत मारतो आणि ओरडून म्हणतो, तुला काय म्हणायचंय, मी नामर्द आहे का म्हणून आपल्याला बाळ होत नाहीये का? माझ्यामध्ये कोणताच दोष नाहीये, दोष फक्त तुझ्यामध्ये आहे आणि हे मी सिद्ध करून दाखवणार. आपल्या दोघांचा घटस्फोट झाला की मी दुसरं लग्न करणार आणि वर्षभराच्या आतच मला बाळ होईल, मग तुला कळेल की दोष तुझ्यात आहे, माझ्यात नाही. श्रद्धा रडू लागते आणि म्हणते, आज तुम्ही माझ्या आत्मसन्मानाला ठेच पोचवली आहे. आजपर्यंत मी तुमचा छळ सहन केला, सासूरवास सहन केला, परंतु आता नाही करणार.
या घरात राहणं आता मला नाही जमणार, परंतु एक ना एक दिवस तुम्हाला तुमची नक्की चूक समजेल, असं म्हणून श्रद्धा तिचं सामान भरते आणि घर सोडून तिच्या माहेरी निघून जाते. कौशल्या चैतन्याला म्हणते, बरं झालं गेली एकदाची अवदासा, आता लवकरात लवकर घटस्फोटाचे पेपर्स तयार कर आणि घटस्फोट घे, तुझं दुसरं लग्न लावून देते मी. मुलगी शोधायला सुरुवात करते. चैतन्य हो म्हणतो. पुढील काही दिवसांमध्ये चैतन्य श्रद्धाच्या घरी घटस्फोटाचे पेपर्स पाठवतो. श्रद्धा लगेचच त्यावर सही करते आणि या दोघांचं नातं संपतं. कौशल्या तिच्या नात्यातील एक दुसरी मुलगी पाहते आणि चैतन्याला तिच्याबरोबर लग्न लावून देते. आता नक्कीच आपल्या मुलाला बाळ होईल, तो बाबा होईल आणि मी आजी होईल, या विचाराने कौशल्या खूप खुश असते. बघता बघता या घटनेला पाच वर्ष उलटून जातात. चैतन्य आणि रमा या दोघांच्या लग्नाला पाच वर्षच झालेली असतात, परंतु अजूनही रमाला मूलबाळ झालेलं नसतं. या पाच वर्षाच्या काळामध्ये श्रद्धासारखंच कौशल्याने रमाकडून खूप सारे नवस, उपास तापास, डॉक्टरांच्या ट्रीटमेंट सगळं काही करून घेतलेलं असतं, परंतु तरीही चैतन्य आणि रमाला काही बाळ होत नाही. चैतन्य खूप दुःखी असतो. एक दिवस तो कौशल्याजवळ येतो आणि म्हणतो, आई, जे श्रद्धाबरोबर झालं तेच रमाबरोबर होतंय, मला बाळ होत नाहीये. श्रद्धा म्हणाली होती ते खरं असेल का? दोष माझ्यातच असेल का? कारण हे दुसऱ्यांदा घडतंय. कौशल्या म्हणते, तुझ्या मनात जर शंका आली असेल तर तू तुझी टेस्ट करून घे. चैतन्य ठरवतो टेस्ट करायची आणि तो दवाखान्यामध्ये जाऊन टेस्ट करून घेतो. तेथे त्याला समजतं की दोष त्याच्यामध्येच आहे, तो कधीही बाप बनू शकत नाही. तो पूर्णपणे कोलमडून जातो. चैतन्य घरी पोहोचतो. तो कौशल्या आणि रमाला सगळं सांगतो. कौशल्याही रडू लागते आणि म्हणते, देवाने खूप मोठी शिक्षा दिली आपल्याला. चैतन्य म्हणतो, आई, चूक माझी होती आणि मी श्रद्धा आणि रमा या दोघींच्या आयुष्याचं वाटोळं केलं. चैतन्याची दुसरी बायको रमा म्हणते, अहो जाऊ द्या ना, मला तुम्ही महत्त्वाचे आहात, हवं तर आपण बाळ दत्तक घेऊ, पण तुम्ही असं स्वतःला त्रास करून नका घेऊ, मी आयुष्यभर तुमची साथ देईन. चैतन्याला हे ऐकून खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, तू किती समजूतदार आहेस, तशी माझी पहिली बायको श्रद्धा ही समजूतदार होती, परंतु तेव्हा मी तिचं ऐकलं नाही, तिला मारलं, तिला घटस्फोट दिला, घरातून हाकलवलं, त्याचं खूप मोठं ओझं माझ्या मनावर आहे. कौशल्या म्हणते, खरं बोलतोयस तू चैतन्य, आपण तिच्यावर खूप मोठा अन्याय केलाय, तिची माफी मागायला हवी. चल आपण तिला जाऊन भेटू, तिच्यासमोर नाक रगडून माफी मागू, नाहीतर हे पाप आयुष्यभर आपली साथ नाही सोडणार.
चैतन्य म्हणतो, खरं बोलतेस तू आई, उद्याच जाऊ आपण तिच्या घरी. दुसऱ्या दिवशी सकाळी चैतन्य, कौशल्या आणि रमा हे तिघे मिळून श्रद्धाच्या घरी पोहोचतात. तेव्हा श्रद्धाचं घर त्यांना ओळखूच येत नाही, कारण पाच वर्षांपूर्वी जिथे श्रद्धाचं घर होतं आता तेथे एक अनाथ आश्रम आहे आणि खूप सारी मुलं अंगणात खेळत असतात. चैतन्य एका मुलाला विचारतो, बाळा, काही वर्षांपूर्वी येथे एक घर होतं ना, श्रद्धा नावाची एक मुलगी राहायची येथे. हा मुलगा सांगतो, हो, ती आताही येथेच राहते, माझी आई आहे ती. हे ऐकून चैतन्य आणि कौशल्याच्या पायाखालची जमीन सरकते. श्रद्धाने लग्न केलंय आणि आता तिला मुलगा आहे यावर त्यांचा विश्वास बसत नाही. हे तिघे आतमध्ये येतात. श्रद्धाचं घराचं संपूर्ण रूप पालटलेलं असतं. आता हा एक आश्रम असतो जिथे खूप लहान मुली मुलं राहत असतात. तेथे श्रद्धा या मुलांचे खूप सारे फोटोज असतात. आश्रमात होणाऱ्या विविध गोष्टी, समारंभ, श्रद्धाचे झालेले सत्कार हे सगळं चैतन्य आणि कौशल्या पाहत असते. तेवढ्यात या तिघांचा आवाज येतो, कोण हवंय तुम्हाला? हे तिघे मागे वळून पाहतात तर चक्क श्रद्धा उभी असते. श्रद्धाचं रूप पालटलेलं असतं. तिला पाहून चैतन्य आणि कौशल्याला आश्चर्य वाटतं. चैतन्य आणि कौशल्याला पाहून श्रद्धाही क्षणभर विचारात पडते. ती स्वतःला सावरते आणि म्हणते, बोला काय हवंय तुम्हाला, का आला येथे? चैतन्य पुढे येतो आणि म्हणतो, श्रद्धा, हे सगळं काय आहे? येथे तर तुझं घर होतं ना, तू तुझ्या आईबाबांबरोबर राहायची ना, आणि मग इथे अनाथाश्रम कसं? आणि बाहेर तो मुलगा म्हणाला की तू त्याची आई आहेस, तू दुसरं लग्न केलंय का, हा तुझा मुलगा आहे का? तेवढ्यात सगळी मुलं धावत आतमध्ये येतात आणि श्रद्धाभोवती गराडा घालतात आणि तिला आई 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 अशी हाक मारू लागतात. सगळीच मुलं श्रद्धाला आई अशी हाक मारत आहे हे पाहून कौशल्या आणि चैतन्याला आश्चर्य वाटतं. श्रद्धा या मुलांना म्हणते, बाळांनो, आपल्याकडे पाहुणे आले आहेत ना, तुम्ही सगळेजण अभ्यास करा, आपण थोड्या वेळाने खेळूया. ही मुलं हो चालेल आई असं म्हणून दुसऱ्या रूममध्ये निघून जातात. श्रद्धा या दोघांना म्हणते, मला माहिती आहे तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, मी त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देते. तुम्ही मला घरातून हकलवून दिलं, त्यानंतर आपला घटस्फोट झाला. या धक्क्यामुळे माझे आईबाबा जास्त दिवस जगू नाही शकले, ते लवकरच हे जग सोडून गेले. मी सुद्धा पोरकी झाले, अनाथ झाले. त्या दिवशी मी विचार केला, नाही आता असं रडत नाही जगायचं. माझ्यासारखे असे अनेक अनाथ लोक आहेत ज्यांना कुणीही नाहीये, त्यांच्यासाठी जगायचं. म्हणून मी या घरात अनाथाश्रम सुरू केलं. एक एक करता मला अशी अनाथ मुलं भेटली आणि मी त्यांची आई बनले.
आता मी हा अनाथ आश्रम सांभाळते. मी दुसरं लग्न केलेलं नाहीये आणि फक्त तो एकटाच माझा मुलगा नाहीये, तर सगळी माझी मुलं आहेत. रक्ताची नसली तरी मनाची आहेत, प्रेमाची आहे. हे ऐकून चैतन्य आणि कौशल्या या दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं. चैतन्य श्रद्धासमोर हात जोडतो आणि म्हणतो, श्रद्धा मला माफ कर, मी तुझा खूप मोठा अपराधी आहे. मी तुला घटस्फोट दिल्यानंतर रमाबरोबर दुसरं लग्न केलं आणि पाच वर्ष झालीत तरीही आम्हाला मुलगा नाहीये. तू सांगितल्याप्रमाणे मी माझी टेस्ट करून घेतली तेव्हा मला कळालं की दोष माझ्यातच आहे. मी कधीही बाप बनू शकत नाही. मी तुझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय, त्यासाठी मला माफ कर. श्रद्धा म्हणते, मी ते केव्हाच विसरलेत, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. पण माझ्याबरोबर जे केलं ते आता रमाबरोबर नका करू. तिच्याशी सुखाचा संसार करा. कौशल्यासुद्धा श्रद्धासमोर हात जोडते आणि म्हणते, सुनबाई मलाही माफ कर. श्रद्धा म्हणते, आई तुम्ही मोठ्या आहात, माफी नका मागू. रमा श्रद्धाला म्हणते, ताई तुमच्याबद्दल यांनी मला सगळं सांगितलं. तुम्ही खूप धीराच्या आहात आणि आज तुम्ही जे काही काम करतायत त्यामुळे तर तुम्ही महान झाले आहात. सर्वांना हे नाही जमत. श्रद्धा म्हणते, नाही मी महान नाही, फक्त एक माणूस म्हणून मी माझी जबाबदारी ओळखली आणि तीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात रमाला एक कल्पना सुचते आणि ती म्हणते, श्रद्धाताई आम्ही दोघे कधीही आईबाप बनू शकत नाही, परंतु येथे आल्यानंतर माझ्या मनात एक इच्छा आली आहे. मी अजून यांना नाही सांगितली, तुम्हाला सांगते. या सर्व अनाथ मुलांमध्ये एखादं मूल आम्ही दत्तक घेऊ शकतो का? त्यांचे पालक बनू शकतो का? मी वचन देते, आम्ही खूप चांगला सांभाळ करू त्यांचा. हे ऐकून चैतन्य आणि कौशल्यालाही खूप आनंद होतो. चैतन्य म्हणतो, हो श्रद्धा, खरंच आम्ही एक मूल दत्तक घेतो. आम्ही तुझ्यावर जो अन्याय केला आहे त्याची परतफेड करण्याची एक संधी तरी दे आम्हाला. कौशल्या म्हणते, श्रद्धा मी खूप प्रेम देईल त्याला, कधीही सावत्रपणाची वागणूक देणार नाही, वचन देते तुला. हे ऐकून श्रद्धालाही आनंद होतो आणि श्रद्धा म्हणते, तुम्ही असं केलं तर मलाही खूप आनंद होईल, कारण कितीही म्हटलं तरी अनाथाश्रमामध्ये मुलांना एक परक्यापणाची जाणीव असते. आपल्याला आईबाबा नाहीत, आजी आजोबा नाही, ही भावना त्यांच्या मनात असते. शिक्षण आणि रोजच्या आयुष्यात विविध अडचणी येतात, त्या तर वेगळ्याच. जर तुमच्यासारखं एखादं कुटुंब भेटलं तर नक्कीच मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. तेवढ्यात कौशल्या म्हणते, पण माझी एक अट आहे, आम्ही एखादा मुलगा दत्तक नाही घेणार तर मुलगी दत्तक घेणार. तुझ्यासारखी मुलगी जी फक्त एकच घराचं नाही तर संपूर्ण समाजाचं कल्याण करेल. हे ऐकून श्रद्धाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात.
आणि ती कौशल्याला घट्ट मिठी मारते. कौशल्याही रडू लागते आणि पुन्हा एकदा श्रद्धाची माफी मागते. चैतन्य आणि रमा हे दोघे एका छोट्याशा मुलीला दत्तक घेतात, तिला चांगलं शिक्षण देतात, वाढवतात. तर श्रद्धा तिचं काम असंच सुरू ठेवते, स्वतःला पूर्णपणे वाहून देते. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.